मुसळधार पावसाने रविवारी खेड तालुक्यातील संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले. खेडच्या जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आल्याने खेड शहरात पाणी शिरले. शेकडो हेक्टर भात शेती पाण्याखाली गेली. अशात खेड तालुक्यातील शेलडी धरणाच्या प्रवाहातून एका बत्तीस वर्षीय तरुण वाहून गेल्याची घटना घडली. धक्कादायक म्हणजे तिघांच्या डोळ्यादेखत हा तरुण वाहत चालला होता, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर त्यांचं काही चालत नाही. या घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील शेलडी धरणाच्या प्रवाहातून एका बत्तीस वर्षीय तरुण रविवारी दुपारी वाहून गेला असून त्याची शोधमोहीम सुरू आहे. मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले. बाजारपेठेत पाणी शिरलंय. जगबुडी नदी आणि नारंगी नदीला देखील पूर आलाय. अशा पार्श्वभूमीवर सर्व महत्त्वाच्या धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील शेलडी धरणातून जयेश रामचंद्र अंब्रे हा बत्तीस वर्षाचा युवक पाण्याचा अंदाज न आल्याने प्रवाहातून वाहून गेल्याची घटना घडली आहे. त्याची शोध मोहीम रविवार दुपारपासून सुरू आहे. जगबुडीबरोबरच नारंगी नदीला देखील पूर आल्यामुळे संपूर्ण नदीच्या पुराचे पाणी शेतामध्ये शिरलंय. तालुक्यात भयावह पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळत आहे. शेकडो हेक्टर भात शेती पाण्याखाली गेलेली असून वीट भट्ट्या देखील पाण्याखाली गेल्यात. अनेक अंतर्गत मार्ग तसेच खाडीपट्ट्याला जोडणारी मार्ग पूर्णपणे ठप्प झालेत. खेड शिवतर मार्गावर शिवतर ते नामदेववाडी या दरम्यान मोठ्या प्रमाणावर भूस्खलन होऊन रस्त्याचा मोठा भाग वाहून गेलाय. त्यामुळे या मार्गावर वाहतूक बंद होती. कशेडी घाटाला पर्याय असणारा खेडविन्हेरे मार्गावर देखील तुळशी या गावात मातीचा भराव महामार्गावर आल्यामुळे नातूनगर विन्हेरे मार्गे महाड हा देखील रस्ता बंद झाला होता. सर्वच ठिकाणी खेड पोलीस आपत्ती व्यवस्थापन मदत कार्य राबवत आहेत.